गावात शाळा नसल्याने आदिवासी पालकांसह विद्यार्थी धडकले जिल्हा परिषदेत प्रशासनाने निष्कासित केलेली शाळा पुन्हा सुरू करण्याची आदिवासी समाजाची मागणी बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील माळेगाव येथे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आदिवासी समाज वन विभागाच्या जागेवर अतिक्रमण करून राहत होते या गावामध्ये पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा होती मात्र वन विभागाने हे अतिक्रमण काढल्यानंतर शाळा देखील निष्कासित करण्यात आली आहे मात्र अजूनही आदिवासी बांधव त्याच ठिकाणी वास्तव्यास असल्याने गावातील तीस ते चाळीस विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे माळेगावमध्ये पुन्हा जिल्हा परिषदेची शाळा सुरू करण्यात यावी या, या मागणीसाठी पालक आणि विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद कार्यालय गाठत शिक्षणाधिकारी यांच्याशी चर्चा केली यामध्ये सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलं आहे तर काही दिवसात शाळा पुन्हा सुरू न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला काही दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील मौजे माळेगाव येथील वन विभागाने जी शाळा निष्कासित केलेली होती तिथलच्या आदिवासींना बेघर केलेलं होतं कालांतराने त्या ठिकाणी ते आदिवासी पुन्हा तिथे जाऊन बसले आज रोजी तिथे शंभर ते दीडशे लोकांची वस्ती पुन्हा झालेली आहे परंतु त्याच टायमामध्ये जे शिक्षण विभागाने तिथलची शाळा निष्कासित केलेली होती आज तिथलचे जवळपास तीस ते पस्तीस मुलं मुली तिथं शिक्षण घेत होतो ते आज ते नाल्या वड्याने इकडे तिकडे फिरून राहिले आणि ते शिक्षणापासून वंचित राहू राहिले या बाबत आम्ही यापूर्वी देखील डी एप ओ असतील जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा शिक्षण विभाग जिल्हा परिषद असेल यांना वेळोवेळी आम्ही निवेदन दिलं परंतु त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अशी ठोस कारवाई होत नसल्याने आज मुला मुलींचे आदिवासींचे ते सर्व जे सर्व माळेगावमधले मुलं मुली या ठिकाणी त्यांच्या आई वडिलांसोबत इथं आले होते आज आम्ही शिक्षणाधिकारी साहेबांना भेटलो त्यांच्यासोबत संवाद साधला चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बाबा एकतर आम्ही तुम्हाला वाहन भत्ता देतो मुलांचं शिक्षणाचं नुकसान होऊ देणार नाही आणि दुसरं असं की आम्ही डी एफ ओ आणि जिल्हाधिकारी साहेबांना पत्र देतो फुरु की त्या गावामध्ये शाळा पूर्ववत सुरू करण्याची तुम्ही देखील परवानगी द्यावी याबाबत आम्ही आज या ठिकाणी आलो आणि सखोल असे त्यांच्यासोबत चर्चा आमची झाली माळेगाव येथून वस्ती शाळा होती ती फारटवाल्याने उद्ध्वस्त केली गाव उद्ध्वस्त केलं आणि आमचे लेकरं जे आहेत ते वन वन राहिलेत सध्याच्या घडीला आता तिथं म्हणजे शाळाचा पर्याय तिथून शाळा दोन गावामध्ये आहेत पण त्या दीड किलोमीटरच्या अंतरावर आहेत तिथं मधात नाले आहेत पूर येतो आणि त्या नाल्यातून पार होण्याकरता लेकराला ले। म्हणजे तकलीफ एखादं व्हायला तर पंचायत होईल याच्याकरता शासनाने जे आमचे माळेगाव मध्ये शाळा होती तीच परत आम्हाला मिळून द्याव आणि ती पुन्हा बांधण्याकरता परवानगी द्याव अशी आमची विनंती आहे बोला आम्ही माळेगावचे रहिवासी तीस वर्षापासून आम्ही तिथे राहत होतो पण हे आमचे आता आमचं गाव उद्ध्वस्त झालं तर आमचं गाव मोडलं आमच्या आमची शाळा मोडी लेखायची तर आमचे लेकर आता घरी बसले शाळेत जाऊन नाही राहिले आणि दुसऱ्या शाळेत जायचं म्हणलं दुसरीकडं गाव इकडं तिकडं म्हणलं तर ते आहे रस्त्यानं वाहनं येते जाते बारीक लेकरं नदी पूर येतो जाय यायची भानगड होती म्हणून आमचं म्हणणं असं आहे की आमच्या माळे गावातच आमची शाळा द्याव आमच्या तिथं अंगणवाडी होती एक ते चार वर्ग होता पहिले तीस तीस वर्षापासून आम्ही तिथं राहत होतो आता मागणी आता आमची मागणी की आमच्या गावात आमच्या लेकर बाळाशी इकडे तिकडे फिरू राहिले तर आम्हाला शाळा द्या